300 मिलीमीटर पावसाने अशी परिस्थिती, मुंबईच्या अवस्थेला पालिका अन् सरकार जबाबदार, विजय वडेट्टीवारांनी फटकारलं. मुंबईमध्ये पावसाने थैमान घातलेलं असून रात्रभर सुरू असलेल्या मुसळधार पावसाने मुंबईकरांची चांगली दानादान उडाली आहे. मुंबईत 300 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. सखल भागात पाणी साचलेलं असून रेल्वे सेवा विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. मुंबईच्या अवस्थेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारला चांगलंच फटकारलंय. मुंबईत कोसळणाऱ्या पावसामुळे मुंबईची तुंबई झाल्याचं दिसून येतंय आणि यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत असून मुंबईकरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून नाराजी व्यक्त केली आहे. तर आता विरोधकांनी देखील राज्य सरकारला धारेवर धरल्याचं चित्र आहे. विजय वडेट्टीवार यांनी सरकारला व्यवस्थापन जमत नाही, अपयशी सरकार अशी ओळख सरकारची निर्माण झाल्याची टीका केलेली आहे.
आणि कमिशनखोरीमध्ये हे सरकार अडकलेलं आहे. त्यांना त्या पलीकडे काही सुचत नाही. सकाळी उठला की पैसे किती मोजता येईल एवढ्यासाठी सह्या करायच्या, हा एकमेव धंदा चाललेला आहे. आज मुंबईची अवस्था अशी होण्याला आत्ताचे हे सत्ताधारी आणि मुंबईचं प्रशासन कॉर्पोरेशनचं हे जबाबदार आहे आणि ह्याच्यामुळे मुंबईची दुरावस्था झालेली आहे.
मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील आणि त्याचबरोबर बरेच आमदार आहेत, ते देखील ट्रेनमध्ये अडकलेले पाहायला मिळतात.
नाही, हे सरकारचं आता शेवटचा औटघटकेचं सरकार राहिलेलं आहे. यांच्या परतीचा प्रवास सुरू झाला आहे, त्यामुळे कुठेही अडकतील आणि कुठे अडकून पडतील, यांना व्यवस्थापनच जमत नाही ना. म्हणून आज जर राज्याचे मंत्रीच अडकत असतील तर बाकीच्यांचं काय आणि जनतेचं काय? त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच राज्याचा कारभार हा अशा लोकांच्या हातात आहे की जे म्हणजे आपण असं म्हणू की ज्या सरकारमध्ये काही करण्याची क्षमताच नाही, काही करूच शकत नाही, हे अपयशी जो असतात ना, अपयशी, ते अपयशी सरकार म्हणून या सरकारची आता ओळख निर्माण झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.